हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको आता सांताक्रूझ स्टेशनला जातोय हायवेला. आम्ही आता मेट्रोने प्रवास करणार आहोत. मुंबईमधली अंडरग्राऊंड metro सुरू झालेली आहे, त्याचा हा ब्लॉग आहे. तर चला आपण पाहू मुंबईमधले underground metro. चलो मंडळी, पाहू शकता आज वीस तारीख आहे आणि आज वोटिंगचा दिवस आहे, त्यामुळे आज इथे खूप गर्दी कमी आहे. चलो
वरून हायवेनी जातो आता एवढे वर्ष झाले. इतकं छान आतमध्ये असेल आणि जेव्हा काम सुरू होतं तेव्हा अतिशय त्रास व्हायचा इथून जायला वरून. अं, पण आता कळतंय की खूप चांगलं metro स्टेशन बनवलं, म्हणजे रोज येतात जातात त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम आहे. आणि अं, खरंच म्हणजे आलं तर प्रवास करायला पाहिजे. आम्ही फक्त असंच चाललेलो आहे, फिरायला चाललो असं म्हटलं तरी चालेल.
मंडळी, इथं तपासणी होते, जे काय आपली बॅग असेल ते चेक करायचं, हे सर्वच ठिकाणी असतं. चला मंडळी, आता इथून आम्ही बारकोड करून आज जाऊ. जाऊ.
अजून खाली जायचंय का?
हा अंडरग्राऊंड म्हणले ना, खाली जात आहोत आम्ही. हे पाहू शकता
स्वयंचलित जिन्यांचा By using escalators.
Underground मेट्रोचा प्रवास आम्ही करत आहोत.
छान वाटतंय. आता हे तिसऱ्यांदा खालती चाललो आम्ही ऍक्च्युली.
सांताक्रूझ ते यस सांताक्रूझ ते आरे कॉलनी रिटर्न. लांबचा प्रवास करायचा होता म्हणून आम्ही खाली आलो.
आणि पण सांताक्रूझ सांताक्रूझ ते आरे बरोबर.
येस, हे पाहू शकता खूप मोठं स्टेशन आहे, खूप छान केलेलं आहे. ह्या बाजूला जे आहे इकडे बांद्राकडे जाणारे, बी के सीकडे जाणारे metro लाईन आहे, पाहू शकता.
खूप मोठं आणि सुंदर स्टेशन तयार केलं. वाटत नाही मंडळी मुंबईमध्ये Metro सुरू झाली आहे म्हणून. तर मंडळी Metro आत आलेली आहे, हे पाहू शकता. आता इथे दरवाजा ओपन होईल, हे पहा. चला आता आम्ही आत जाऊ.
अप उघडेल का?
हा चलो, हे हे चला बस
कृपया दरवाजापासून दूर उभे राहा.
इंग्लिश
कृपया दरवाजों।
ही बॅग
C S M I विमान
फक्त भारी, खूप भारी, खूप भारी.
छान आहे,
स्पीड खूप जास्त आहे ट्रेन Metro ची. हा हा ना,
व्हेरी नाईस. आपण दिसलं पाहिजे तर काय फायदा मग.
हो. Metro चा प्रवास रे लय भारी मित्र, लय भारी मंडळी.
खूप छान वाटत, व्हेरी नाईस, खूप छान.
हा
म्हणजे आज कंटाळा करत होतो यायचा, पण आता आलो तर असं वाटतं की बरं झालं.
हा
हे सेफ आहे ना?
Safe safe. आज वोटिंगचा दिवस आहे ना, त्यामुळे पूर्ण खाली आहे, गर्दी कमी आहे.
सुट्टी असल्यामुळे गर्दी नाही आहे
आता तसंही खूप कमी आहे Metro ला गर्दी, कारण हे आरे कॉलनी ते बी के सी पर्यंत सुरू झालेली आहे.
आणि अति इतकं स्वच्छता आहे, म्हणजे ऍक्च्युली असं वाटलं की आम्ही अब्रॉड मध्ये आहे.
हा बस.
बसून जातात सामने. बस बस
C S M I विमानतळ T one.
C S M I हवाई अड्डा T one.
C S M I Airport T one.
वाघ वाघ दरवाजापासून दूर राहा म्हणतात ते.
चला एन्जॉय करतोय आम्ही Metro प्रवास. मुंबईमध्ये असाल तर तुम्ही आवर्जून एकदा प्रवास करा, एक माहिती होण्यासाठी, एक मेट्रोचा प्रवास करण्यासाठी या, एन्जॉय करा.
कृपया दरवाजापासून दूर उभे रहा.
तर मंडळी पाहू शकता आम्ही आता आरे कॉलनीला आलोत. आता ही Metro पूर्ण बाहेर आलेली आहे अंडरग्राऊंडच्या, एक पाहू शकता तुम्ही
दरवाजे उजव्या बाजूला उघडतील.
दरवाजे दाईं तरफ से खुलेंगे।
मंडळी. ते पाहू शकता हे स्टेशन वरती आहे राईटलाच. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही आरे कॉलनीमध्ये आलोत आणि हे Metro स्टेशन वरती आहे,
त्यावर आहे ना आता.
हे पाहू शकता. हे शेवटचं स्टेशन आहे अंडर Metro चं. चला मंडळी आता आम्ही आता रिटर्न प्रवास करणार आहोत.
आता सध्या आरेला आलेलो आहोत.
हा इथून आता सांताक्रूझला जाणार.
एक
मस्त मंडळी, खूप छान प्रवास, एकदम स्पीडमध्ये आणि एकदम सेफ सुरक्षितमध्ये.
सेफ, खूप सेफ, खूप सेफ, हायजीन, क्लिनिंग आणि इतका सेफ प्रवास होतो Metro मध्ये.
चला पाहू शकता. तर मंडळी आम्ही आता बाहेर एक्झिट करत आहोत. हे झालं, येणार आहे, पाहू शकता. तर मंडळी आता मी आणि माझी बायको आरे कॉलनीमध्ये आहोत, या आरे Metro स्टेशनला. तर इथून आम्ही रिटर्न जाणार आहोत. बाहेरचं तुम्ही दृश्य पाहू शकता. चला मंडळी आता आम्ही आरे Metro स्टेशनपासून आता निघणार आहोत सांताक्रूझ स्टेशनला. तर थोडा वेळ थांबलो आम्ही, फोटो काढला, खूप छान वाटलं आणि खूप भारी वातावरण आहे आता. म्हणजे साडेसहा वाजले.
चला निघू आपण. चला मंडळी, हे मुंबईमधलं आरे कॉलनी आहे आणि आरे कॉलनीमधलं Metro स्टेशन आहे. तर आता आम्ही आत जात आहोत.
ही ही विचार विचार की नाही त्यांना तुला विचार.
हां चला, हेच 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 चल. चला मंडळी, आम्ही आता कुठे आहेत आपण? तर मंडळी, आम्ही टर्मिनल टूच्या स्टेशनला पोहोचतोय.
हवाई अड्डा टी
खूप छान भारी मंडळी.
S B I C S M I हवाई अड्डा T to.
S B I C S M I Airport T.
हे पाहू शकता मंडळी, विमानतळ तुम्हाला इथून खूप जवळ आहे मंडळी.
कृपया दरवाजों से दूर हटकर खड़े रहें। C S M I हवाई अड्डा T one.
C S M I Airport T one.
त्याच्या तेही की सांताक्रूझ हे आणि इथून पलीकडे.
चला मंडळी, आता आम्ही सांताक्रूझ स्टेशनला उतरणार.
Santa Cruz Metro.
पाहू शकता ट्रेन खाली आहे, Metro खाली आहे. चल हो आ गए.
मंडळी, अशा प्रकारे आम्ही सांताक्रूझ ते आरे कॉलनी आम्ही अंडरग्राऊंड मेट्रोने प्रवास केलेला आहे.
प्रवास केला आहे.
खूप छान मजा आली. एकदम खाली होते ट्रेन जाताना येताना. आज सुट्टी असल्यामुळे मस्त. तुम्ही पण एकदा हा येऊन जा, हे सफर एन्जॉय करा.
खूप छान वाटलं. खरंच.
लय भारी, असं वाटतं की आपण बाहेर देशामध्ये आहोत.
एक्झॅक्टली.
येस
म्हणजे मुंबईमध्ये वाटलो नाही आम्ही, आम्हाला असं वाटलं की आम्ही कुठेतरी छान फॉरेन कंट्रीजमध्ये फिरायला आलो.
येस येस
अरे
मस्त मस्त मस्त.
मी घेऊ का तुझा?
हम्म. क्या हो रहा?
व्यवस्थित ठेव.
आता आपण बाहेर आलो आहोत. हे पाहू शकता मंडळी, आम्ही एकदम बाहेर आलो. चला मंडळी, आमचा हा ब्लॉग आता आम्ही इथे थांबवतो. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.